म्हणे हे मुख्यमंत्री, पंतप्रधान हे पद लईच मोठे असतात का रे?
हा.
म्हणजे डोक्यात लई ताप होत असेल नाही का?
अरे किशा, अरे ती मुख्यमंत्र्याची लेवल कुठं, तुझी लेवल कुठं? तुला साधं चेअरमन नाही होता आलं आणि शिखरावर चढायचं गप्पा आणतो का तू?
हे म्हणे, ते चेअरमनचं नाव नको काढू भाऊ, इथं अजून बुडा खालून दूर निघतोय माझ्या. म्हणे, आणि ते चेअरमनला काहीतरी धडा शिकवतोय ना अशी शक्कल सांगणार आहो मला.
फुकट सल्ले द्यायचं बंद केलंय मी.
अरे वाटन तेवढा खर्च करतो, तू फक्त सांग मला.
तू आणि खर्च करणार? अरे दुसऱ्याच्या टाळीवरून हात फिरवणार तू आणि तुम्हाला खर्च करणार आहे का?
अरे तू सांगन तेवढं ऐकतो, तसं करतो आणि लागन तेवढा खर्च करतो. फक्त तू मला आयडिया दे काहीतरी.
ऐक.
हा हा हा.
सोडून दुनियेची कामं तुझ्या दारावरती आलो बाई. कष्ट खूप करते पण घरात सुख नाही बघ.
कोण हो बाबा तुम्ही?
लई मोठं तपस्वी पुरुष आहे बघ.
या की.
हा बाबा, तुझा नवरा जो आहे की नाही तो घरात राहत नाही, नुसतं गावभर हिंडते की नाही.
हा हा हा, खरंय.
हा हा, पण तुझ्या नवऱ्याला तू ओळखलं नाही बाई, चूक केली तू. तुझा नवरा लई मोठा होणार आहे बघ.
पण बाबा ते काहीच काम करीत नाही हो, काय करू मी?
नाही, तू फक्त लक्ष देऊन बघ, तुझा नवरा एक दिवस गावचा चेअरमन आणि मग सरपंच आणि मग आमदार आणि खासदार होणार आहे बघ.
खरंच की काय?
हा.
बाबा माझा लय जीव आहे त्यांच्यात, पण त्यांना कळतच नाही हो.
आता कळलं ना?
हं?
म्हणजे आता कळाल की त्याला तुझा जीव किती आहे त्याच्यावर.
हो ना, मला पण वाटतं काम वगैरे करावं त्यांनी.
हा हा हा,
कुणी काय जादू तोडणं तर नसेल ना केला?
काही होणार नाही बघ. औंधा तुझा नवरा झेंडा लावणार आहे बघ, काही टेन्शन घेऊ नको.
कसलाच.
आता चाललोय मी देवाला, थोडं तेल तेल मीठ काय वाढ जरा.
बाबा या की घरात चहा ठेवते.
नाही, चहा आणि जेवण आम्ही परकेचं घरचं घेत नाही, आम्हाला फक्त आहे ना शिदा लागतोय.
पण बाबा तुम्ही माझ्या नवऱ्यासारखे दिसू राहिले तुम्हाला.
जगात सात माणसं सारखे दिसतायत, टेन्शन घेऊ नको. तुझा नवरा झेंडा लावणार आहे, अगदी मोठा होणार आहे. हा, तू कष्ट चालू ठेव.
हा
हा, येऊ काय?
धरा हे तांदूळच घेऊन जा की मग.
आता तांदूळ घेऊन मी काय करू? नाही बाई, आम्ही बाहेर काही जेवत नाही, चहा पित नाही, फक्त थोडीशी बिदागी मिळाली ते बरं होईल, कारण देवाला चाललोय की.
हा एक मिनिट हा बाबा,
हा,
हे घ्या. हा
एवढ्यात काही आहे ना आता. <laughs> धन्यवाद बाई, तुला लई आशीर्वाद आहेत बाई.
हा
औंधा तुझा नवरा झेंडा लावणार आहे बाई, टेन्शन घेऊ नको, लई मोठा होणार आहे. नजर त्याची फार हे आहे, पण टेन्शन घ्यायचं नाही, नजरेत त्याच्या हे आहे.
हा, पण नीट होतील ना ते?
नीट नाही, तो नीटच आहे, तो गावाला नीट करणार आहे बाई, तू टेन्शन घेऊ नको. हा
हा ना, तेवढंच झालं पाहिजे हो त्यांनी काम धंदा जरा.
हा, दिसायला बघते दिसतंय माकडावानी, पण हाय लाकडावानी, काही घाबरायचं कारण नाही. हा,
हा ना, पण त्या लाकडाने काम पण केलं पाहिजे ना.
लई कामाचं आहे ते, तुला कळत नाही अजून. औंधा बघ कसा झेंडा लावतोय, दर वर्षाला तुझ्या घरात पाळणा हलतोय, टेन्शन घेऊ नको बाई. हा, येऊ का बाई?
काय पाळणं, काय कळत नाही बाई. माझा नवरा ठीक होणं हे गरजेचं आहे मला, कसा का व्हायना.
घर.
अय म्हणे, अरे ते भारतीयाला बघितलं का?
अहो ते भारतीय सोडा, तुम्हाला शोधितोय, पार्टीचं आमंत्रण द्यायचंय तुम्हाला.
कशाची याची पार्टी आहे काय?
याची पार्टी याची.
म्हणजे अंड्याची आहे का गुलाबजांबूची?
अहो चेअरमन, भज्याची पार्टी, भजे.
हॅडरीच्या आईला, मला वाटलं लय भारी बेत असेल.
अहो भजे म्हणजे साधे सुधे भजे नाही, कांदा भजे, बटाटा भजे, पालक भजे, अजून काय टाकायचं का त्याच्यात?
पण ती पार्टी कुठे आहे ते तरी सांग.
अहो माझ्या वावरात या तुम्ही, खालच्या बांधाला.
कोणते पाचा मनात, मग तीना मनात का एका मनात?
दोना मानात या पलीकडं.
आईला दोन मना आधीच झाले तर आणखीन तुम्ही हे करा. बरं आलोच. हा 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 हा.
या लवकर. बालिके लक्ष असू दे, दारात साधू आलाय बघ, साधूला लांबून आलाय बघ.
कोण तुम्ही?
साधू आहे मी, भविष्य सांगतो, लोकांचं आयुष्याचं कल्याण करतो बघ.
कल्याण करता तुम्ही भविष्य सांगून?
हो. अरे बॅने चप्पल दारातच आहे, घरात आहे काय ना.
काय?
तुमचे मालक एकदम सद्गुणी आहे बघा. इथं दुर्गुणी त्याची.
हा.
दुरून आलो बघा मी, खूप तुमचं कल्याण करून टाकीतो.
लय कल्याण कल्याण करणं कसं बघता तुम्ही म्हणजे?
मी भविष्य सांगतो, ज्योतिष सांगतो बघा, माणसाचं आयुष्य घडवतो.
आयुष्य
राम राम मालक.
कोण आहे ह्यो? तर आपल्या मान्यासारखा दिसतोय.
अहो तुम्हाला काय दिसतं त्याच पडलेलं असतं का? बसा जरा, हे काय म्हणतात बघा यांच्याकडं, बसा बघा काय म्हणतात.
मालक मी भविष्य सांगतो, ज्योतिष सांगतो बघा, लोकांच्या आयुष्याचं कल्याण करतो.
नाही नाही बाबा, हात बघून सांगतो का तोंड बघून?
मी शरीर यष्टी बघून भविष्य सांगतो बघा.
आईला वेगळाच तू तर.
हा, एसटीने यायचं होतं, एसटीचा संप म्हणून पायी पायी आलोय बघा.
अरे बाबा,
काशी केली, वनवासी केली, नशिबी तुमच्या साडेसाती आली बघा. घाबरू नका, उपाय सांगतो. पिंपळाला 11 प्रदक्षिणा घाला, एक दह्याची वाटी ठेवा, 501 रुपये द्या. देऊ नका, मन बघत होतो, पैसा खोटा दगडातला देव मोठा बघा. रात्री म्हणता याऊ करू ट्याऊ करू, सकाळी म्हणता काय करू काय करू. तोंडात रसवंती आहे बघ तुमच्या. राजकारणात कधी पडू नकास, पडला तर सख्या बापावर विश्वास ठेवू नका. तुम्ही लोकांसाठी लय करता पण तुमच्यासाठी कोणी करत नाही बघा. गुरुवारी 1.25 किलो खडी साखर वाटा, 351 रुपये द्या. देऊ नका, मन बघत होतो, पैसा खोटा दगडातला देव मोठा बघा. आई शपथ खरं सांगतो, खोटं सांगत नाही. पंढरपूरून आलोय, तुळजापूरला चाललोय, 351 रुपये द्या, तुमच्या नावाने आईला तेल होईल.
द्या की, देऊन टाक,
सुखाचा संसार होणार आहे बघा तुमचा.
खरं सांग.
देऊन टाका. मी तर म्हणते बाबा यांचा हात तरी बघा ना एकदा, बघा तरी, बघा हो, हात दाखवा ना.
नाही ना, हात बघून नाही ना ते सांगत ते.
थांबा हो, हात बघा ना, दिसतंय का काही?
7 चौक 28 भागिले 3, राजयोग आहे नशिबात,
राजयोग होय
आहे का?
एकदम राजयोग आहे. बायकोला एकदम राणीवाणी ठेवताना बघा तुम्ही.
ओ बघा अजून काय हो, अजून
मी काय म्हणतो, मी चेअरमन झालोय आता, ते याच्यात जाईन का मार्केट कमिटीत?
मार्केट कमिटीत जाण्याचे योग आहे, पण मध्ये एक डोंगर आडवा आहे,
काय बरं त्याला काय उपाय?
त्यासाठी शांती करावं लागेल. 7382 रुपये खर्च येईल बघा.
शांती घेतली, शांती आमच्या घरात.
शांती काय दोघं आम्ही एकदम, हिचं नाव गंगी, मा नाव.
तुमच्या संसार वेलीवर लवकरच फुलं उमलणार आहेत. पण हे जे तुम्हाला मार्केट कमिटीकडे जाणार आहे रोडवर जो मोठा खड्डा दिसतोय तो खड्डा बुजवायला शांती करावी लागणार.
हा
करून टाकू.
करू करू महाराज, काय करता मग?
त्याला खर्च येईल तेवढं फक्त मला पैसे देऊन टाका. मी आता लवकरच हिमालयात जाणार आहे, तिथे गेले की शांती करून टाकतो तुमच्या नावाने.
हिमालयात शांती करणार आहे बाबा?
हो
हिमालयात?
नाही मी काय म्हणतो महाराज, आता एवढे पैसे नाहीत भाऊ आपल्याकडे, पण तुम्हाला 1000 एक रुपये देतो मी, जमन का?
हा, प्रयत्न करून बघू आपण 1000 रुपयात करून टाकू काम तुमचं.
नक्की का? पण मला बाबा बाबा काय बरोबर नाही वाटत.
अहो थांबा तुम्ही, तुम्हाला काही बरोबर वाटत? तुम्हाला अख्ख्या गावात सगळे ते बाकीचे ना ते हिंडफिरे तुम्हाला ते बरोबर वाटतात
हा
तुमचं कसं झालं, तुमचं कोणावर विश्वासच नाही, दिसायला भोळीन ठिपक्याची चोळी असा स्वभाव आहे बघा तुमचा.
आणि तुम्हाला
हो आईला काय बाबा मनातलं.
बाबा तुमचे पाय कुठे आहेत? खरंच हे बरोबर म्हणता तुम्ही, हे ना असेच.
देऊन टाका 1000 रुपये, मी शांती करून घेतो.
2च मिनिटं लावले, इथे थांबा. अरे खरं असन का?
जाऊ का तुम्ही? जा ना, जा तुम्ही,
अरे खरं असन का? आईला मला काय वाटत नाही बाबा आता हे तर बायाला म्हणले.
जा तुम्ही. बाबा मी काय म्हणते, तुम्ही शांती करून टाका यांची ना, यांना असं शांत करा ना घरात, असं ना एकदम शांतच राहायला पाहिजे.
तुम्ही काळजीच करू नका बघा, सगळं करून टाकतो मी.
शांत हा
फक्त बाई नवऱ्याकडे थोडं बारीक लक्ष असू दे,
बारीक, मी असं एवढं असं मांजरीवाणी लक्ष देऊन असते एकदम बारीक.
काहीच विषय नाही.
ए उठ,
अहो
सोयाबीन इकलेले पैसे ना, जर काही नाही झालं ना भाऊ कुत्रीच्या येऊन आणीन मी. हा
सोयाबीन तेलाची शपथ घेऊन सांगतो बघा, तुमचं कल्याणच होणार, नक्की होणार.
नक्की ना? बघाय
ओ तुम्ही मला बाबांवर एकदम भरोसा आहे, मी डोळे झाकून भरोसा करून राहिले.
आईला मला यो <laughs> पण जरा अरे देऊ का?
तुम्ही देऊन टाका ना. हो
तू दे भाऊ, मग आपलं नाही हात.
द्या की बाबा. हे बघा, आणि तुम्हाला सांगितलं ते लक्षात आहे ना?
काळजीच करू नका. आता 1000 रुपये दिले तुम्ही, मी मॅकडॉल देवाची प्रार्थना करतो बघा, मी तिथं जाऊन शांती करतो.
तुम्ही काळजी. काय हा कोणता देव आहे हो?
काय
काळजी करू नका, मी तिथं हिमालयात शांती करतो आणि प्रसाद आहे ना तुम्हाला घरी कुरिअरनी पाठवून देतो बघा. कुरिअरचे 30 रुपये सुट्टे असतील तर देऊन टाका.
जा भाऊ, आहे ते लय झाले आता.
सर तो काळजी करू नका, कल्याण होईल, सुखाने संसार होईल बघा,
पाया पडा. अ बाबा पाय दाखवा ना तुमचे, बघा त्यांच्या, त्यांना पाय पडा जरा.
नको पाया नको आता, हाय एवढ्यात फक्त आशीर्वाद दे डोक्यावर.
चांगल्या सुखाने संसार होईल बघा, काळजी करू नका.
हे बायाने लय पैसे घालायला लावलेत, काय सांगतो बाबा.
आता शांतीच होणार, शांतीच.
नक्की ना? चल वय कामाला लाग, काय नादी लागली 1000 रुपये या बायाच्या नादाने.
चला आता काय शांतीच आहे.
आयला म्हणे काय भेद केला राव तो भाज्याचा आज. आलं पण चेअरमन येईन का?
नाही येऊन कोणाला सांगतोय, येईन आत्ता.
काय आलं बोललं काय त्याला ह्यायचं मान त्याचं पटत नाही तुला माहिती आहे ना.
हा ना,
आलं
राम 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 राम. भज्याचा बेत.
हा हा, खा ना गरम गरम.
बापा, पण मागे थोडं. आज मनेरावने आज भारी काम केलं राव, आपल्या दोघाला एकत्र आणलं. आधी भजे खा ना.
नाही नाही, खा तुम्ही.
अहो खा खा जरा गेलं.
अहो मी केलेत, मी खाईन नंतर. खा खा
खा, तुला शेवटचं कधी भेटलो होतं काय माहिती. खा, मी खाऊ का?
खा ना. कशी क्वालिटी?
एकच नंबर.
मायला मनाने भजे भारी केल्या, मस्त चवच लागत या.
हम्म. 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 जमाने जरा जमाने.
नाही नाही, पहिला भाजा तोंडात टाकला ना, लय भारी लागला ते.
आता सत्तेत आलो की ते खातान, आम्ही सत्तेच्या बाहेर ठेवतो तुम्हाला, म्हणून तरी बरं आहे का हो?
हाय.
मिरची मिरची मिरची.
मिरची खाऊ मी.
तुम्हाला सांगतो, या माणसाला आपल्या सत्तेत घ्यावं लागेल.
मस्त आहे राव भजे.
आणि मग
अ अ अ
मला बिंगले नव्हतोय राव.
उपाशी पोटी खाल्लं असं
तू दोन ठिकाणी दिसतोय, हे दोन ठिकाणी दिसतोय.
नाही. खा ना
मला तर चेअरमनवरून डायरेक्ट आमदार झाल्यासारखं वाटतंय.
अजून दोन भजे खा, मुख्यमंत्री झाले आणि वाटण.
नक्की खा ना,
नक्की. नाही नाही, खा, मी काय खाईन का हो बी.
लय भारी भजे, लय भारी भजे, एकच नंबर. हा? मला आमदार झाल्यासारखं वाटतंय जेव्हा बघतोय मी भजाकडं, मला चेअरमन वरून डायरेक्ट आमदार झाल्यासारखं.
म्हण्या मला काय सुधराना, मला नेऊन सोड.
चल
चल.
ए अरे भजे खाना.
ठेवून ती, मला अजून भजे करायची.
विरोधी पक्षाने आमच्या खांद्यावर हात दिला, आज मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
अयो
मी आलो त्याला सोडून.
म्हण्या, अरे मा घरचं वर आल्यासारखं वाटतंय, खाली घरे.
हा तुला असंच वाटन. जा तू इथून सरळ घे आणि राईटला वळ आणि मग पुढं लेफ्टला वळ,
हां. गुरुत्वाकर्षण शक्ती मला खाली ओढून राहिली हो.
सरळ जातो.
गंगे तुला मी घरी बघितलं, दारी बघितलं, तुम्हाला दिसली नाही म्हणून मी तुला थेट इथं वावरात बघायला आलो. <laughs>
काय हो, काय झालं? लई दिवसातून आली इकडं. अहो भाऊजी, चला घरात बसा, तुम्हाला चहा ठेवते.
गंगे डोके पडले काय दिवसा
काय अहो भाऊजी, कायच काय करता येड्यावानी?
भाऊजी <laughs> गंगे येडी झाली काय तू? <laughs> गांजाच्या झाडाला खुरपी ते काय?
ओ भाऊजी, येडीबिडी झाले काय? तुम्हाला काही का गांजाचं झाड दिसतं काय? त्या गंगीचं आहे ना खरंच नशीबच फुटकाय, असा नवरा तिच्या पदरात पडला.
हे बायको आहे का भिताड तू? काय बोलतीस?
अहो, तुम्हाला येडबीड लागले काय भाऊजी? हा
भाऊजी
तुम्ही माझ्या भावासारखे येतं आणि हे काय बोलणं तुमचं?
<laughs> गंगे येडी झाली, गंगे येडी झाली. <laughs> गंगे ऐक ना.
हो भाऊजी, काय चाललंय तुमचं हे? किती वेळचं तुम्हाला भाऊजी भाऊजी करते, मग का तुम्ही काय लाडातच आलेत? निघा घरी तिकडं.
गंगे
मी माझ्या नवऱ्याला बोलून घेईन ना.
नवऱ्याला? आणि मग मी कोण आहे?
अहो तुम्ही भाऊजी काय येडे झाले? तुम्ही चेअरमॅन आहे, चेअरमॅन. तुम्हाला चांगला मान सन्मान द्यावा, तुम्ही तर डोक्यावरच बसायला लागले.
मग मी चेअरमन आहे मी, आणि तू अशी बोलते उलट्यावानी.
हो भाऊजी, तुम्हाला काय येडबीड लागले काय? का झोप नाही झाली का? काय घेतलंय तुम्ही? पिऊन पिऊन आले काय सकाळ सकाळी इकडं? भाऊजी तुम्ही जा बरं, इथं मला काम आहेत, निघा इथून. मी ना सगळ्या गावातल्या लोकांना गोळा करी नाही तर रानात बोलून.
ऐक गंगे, गंगे अशी कम बोलती तू? ऐक ना गंगे, मी काय म्हणतो ऐक ना
हो भाऊजी, लांबा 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 पटकन. तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का? बोलू सगळ्यांना. तुमचं चेअरमॅन पदच जाईन आणि सगळंच निघून जाईन. तुम्हाला गावात थोडी पण इज्जत राहणार नाही मी जर सगळ्यांना गोळा केलं तर. सांगा ना, सगळे काही नाटकं करू राहिले तिथं.
गंगे. <laughs> गंगे लोक बघत आहेत.
निघा तिकडे, पडत तिकडं, जा तिकडं. तिकडं आमच्या शेतात येऊन आमच्यावर रुबाब करू राहिलेत.
म्हणजे गंगे आपलं घर आहे गंगे, वावर आहे.
हो तुम्ही येडेबिडे झाले काय? निघा इथून.
<laughs> काय गोड लागले, <laughs> काय दिसतीस गंगे तू आज?
हो भाऊजी, तुमच्या जिबीला काय हाडबीड आहे का नाही? काय बोलू राहिले तुम्हाला? तुम्हाला काय तुमची बायको दिसते काय?
मग कोण आहेस तू?
मी तुमची बायको नाहीये, निघा इथून.
अगं दिसती ग जवळ हसती ग हिरोनी.
निघतो का बघा, निघा पटकन इथून.
आज गंगेचा मूडच वाईट दिसतोय आपलं. चला चला चेअरमन.
काय माणूस आहे बाई, अक्कल ना काही काही बोलतोय जे तोंडाला येईन ते. काय म्हणतील लोक असं पाहिल्यावर? यो.
काय करणार आहे? काम आवरलंय, बसलंय, हिंडत असते ना कुठं तरी. तुला जावं लागेल काम तर. मी तर लय कटाळले बाई, काय सांगते तर.
हा बघ आले वाट.
कोणाच बोने
ओ ग बसा, तुमच्या सासूसोबत बोलत आहे, कोणाचा फोन आहे?
तुळजापुरात तुझी आई माई सासू हरवली, सासू हरवली.
काय येडवणी. अगं नाही ग, काय बदलणार आहे ते दावा?
ए मी नाही बदललो, तुपल्या आईच बदलली ती.
अगं काय नाही, तुला काय नाही म्हणत आहे. तुला माहित नाही त्यांचा आवाज किती मोठा आहे. सारखी बडबड. नाही ग, ते जाऊ दे, तू कधी येणार आहे ते?
ए तिला बोललो का माय डोक्यावर बसायला मिरा वाटायला आली.
अगं नाही ग, तुला काय नाही म्हणत ते, असंच आरडत, त्यांना काही काम नाही.
सासू सू सुख.
नाही ग सोड, मी तशी लय कटाळले. अगं तू काय नको, जाऊ दे.
ए तू फोन ठेव बर का, नाही तर मी लय झोप.
तू ये बाई लवकर. अ ग बस, एक एक थांब बरं, तू बोलेन सोड. बोला सासू. तुम्ही अ भाऊजी, तुम्ही एवढ्या वेळचं मला कुठे कुठे हात लावताय, काय चाललंय, काय करताय तुम्ही इथं?
अ ब ब ब ब ब ब ब काय दिसायला लागली सास, तुला सांगतो.
ओ भाऊजी, काय चाललंय?
नवऱ्याला भाऊजी म्हणती, लाज वाटली का तुला? हा
अहो तुम्ही काय करताय, तुम्हाला कळतंय का? एवढ्या वेळचं तुम्ही काय करू राहिले?
का तुपल्या आई म्हणे तुम्ही भांडली का काय? हा ती
तुम्ही इथं करता काय हे सांगा पहिलं.
तुझी आई तुझ्या बापाला भाऊजी म्हणते का?
अहो तुम्हाला कळतंय का?
एक लिमिट.
उतरली का तुमची झाक? काय चाललंय?
ओ मी माझ्या मनात नाही आलो. हा वहिनी काहीतरी
पटत आहे का तुम्हाला?
गेम झाली मग काहीतरी कोणतरी.
लोक काय म्हणतील? धरा तुम्ही त्यांना.
<laughs> मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. गंगे अशी लोटू नको गंगे.
अगे ए गंगे, गंगे बाय रे, तुझ्या नवऱ्याने बघ काय केलंय.
गंगे
म्हणजे ही पीडा सोडायला आली, ती माझीच पीडा इथे. लाज नाही वाटत का दुसऱ्याच्या घरात दुसऱ्याच्या बायको बरोबर?
अरे लाज कसं वाटत नाही? याची बायको त्याच्या बरोबर, त्याची बायको याच्या बरोबर. त्याला ना निबार आणले पाहिजे, निबार.
मला
बघवत नाही आपल्याला ही.
दात काढून राहिलेत कुशाल. अहो काय कसं नाही तुम्हाला वाटत? काय बघायचं तिकडं?
गेल्या.
त्यांनीच केलंय सगळं, तू चल त्याच्या माग दांडा कर, तुम्ही दोघे गोळ घाला, चल तू मार.
तुम्ही शांत बसा. काय घोळ घाला? काय?
इकडे कुठे तुम्ही इथं घोळ घाला.